हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना Sakharechya Gathi बनवणार आहोत. तर सणावाराला त्या वापरल्या जातात किंवा लहान मुलांना त्या गिफ्ट म्हणून दिल्या जातात. तर आपण आता पाव किलो साखर घेतली, त्याच्या गाठी बनवणार आहोत. तर प्लेटमध्ये आणि याच्या साच्यामध्ये बनवणार आहोत आपण, आप्याचा पॅनमध्ये बनवणार आहोत. तर ते प्लेटला असं ग्रीसिंग करून घेऊया तुपाने. याला पण करून घेते ना, असं करून घ्यायचं आप्यांच्या साच्यांना. परत इडली पात्र पण घेतलं मी, त्याला पण करून घेते थोडं. असं लावून घेतलं की म्हणजे पटकन आपल्या त्या गाठी आहेत ना पटकन निघून येतात अशा. आणि बघा कडं बनवण्यासाठी हे झाकण घेतलं मी याचं डब्याचं, हे बघा असं. आणि त्याच्यामध्ये अशी वाटी ठेवून घेणार अशी, आणि हे कडेने असं सोडून घ्यायचं. तर याला ग्रीसिंग करून घेतलं. आता याच्यामध्ये धागा पण लावून घ्यायचा आपण. आता असं सुती धागा घेतला बघा, असं सुती दोरा घेतला. आता तो पण याच्यामध्ये असं टाकून घ्यायचा. झटपट होतात पाच मिनिटामध्ये. याचं करून घेतलं. आता इथे एक दोरा घेतला परत याला आता हे करायला, हे बघा असं करून घेतलं. आणि याच्यावरती करून घेतलं, घेतले करून आता सर्व. आता आपण ना साखरेचा पाक करायला घेऊया. गॅसवरती स्टीलचा टोप ठेवला, तर स्टीलच्या टोपामध्येच करायचं, ॲल्युमिनियमच्या किंवा लोखंडी याच्यात करायचं नाही ते. आता याच्यामध्ये पाव किलो साखर टाकून घेते आणि पाऊण वाटी पाणी घेते. हे बघ, थोडं कमी वाटलं तर टाकायचं अजून. सा साखर बुडेल इतपत पाणी टाकायचं आणि हलवत राहायचा हा पाक. आपल्याला घट्ट असा आपल्याला गोळीबंद पाक करायचा आहे आपल्याला.
साखर वितळली बघा आता. आता याचे मळी काढण्यासाठी याच्यामध्ये ना एक चमचा आपण दूध टाकूया. दूध टाकून घ्यायचं एक चमचा, म्हणजे आपला पाक आहे ना पांढरा शुभ्र होतो चांगला. याची मळी काढून घ्यायची. अशी मळी असेल ना ती काढून घ्यायची सगळी. साखर पांढरी शुभ्रच आहे त्यामुळे त्याच्यात काही एवढी मळी नाही. हे बघ काही निघत. पाक झालाय का बघूया आपण आता गोळी बंद. हे बघ असं दिला टिपकायचा, असा उघड जातो याचा. अजून नाही, अजून थोडं शिजवायला लागेल पाच मिनटं. झालाय का बघूया आपण आता पाक हा घट्ट. हे बघ याच्यात गेला घट्ट झालाय बघा आता पाक घट्ट झालाय बघा, असं एकदम पडत नाही वगैरे दिसतंय ना पाक असा. गोळी झाली पाकाची. पाव चमचा इनो टाकून घेते, तुम्ही खायचा सोडा टाकला तरी चालेल. याने ना पाक कसा पांढरा शुभ्र होतो. झालाय बघा पाक रेडी आपला आता. आता पटपट पटपट आता हे करून घेते, असं टाकून घ्यायचं, प्लेटमध्ये करून घेते. इडली पात्रामध्ये पण करून घेते आता, याच्यात पण करून घेते आता. बघा आपल्या Sakharechya Gathi आता तयार झाल्या त्या. असं थोडं हलवून घ्यायच्या. झाले बघा अशी निघते. तेव्हा एकदम छान झाले अशा. याच्यात थोडा कलर टाकला होता मी. हे बघा किती सुरेख झालं बघा. हे पण काढून घेते इडलीच्या पॅनमधल्या. हे बघा हे पण झालेत बघा सुरेख असे. हे बघा ह्या इडलीच्या पात्रामधल्या ह्या आणि ह्या याच्यामधल्या आप्पे पॅनमधल्या ह्या एक अजून हे बघा, हे कलरवाले किती सुरेख झाले बघा, दिसते ना? रेडी बघा घरच्या घरी साखरेच्या माळी, Sakharechya Gathi रेडी आहेत आपल्या Sakharechya Gathi. तुम्ही पण अशा सणावाराला करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.